जोपर्यंत प्रशासनाकडून या मुलांच्या आरोग्यासाठी पाण्याची सोय होत नाहीये, जोपर्यंत प्रशासन जागृत होऊन या मुलांच्या मुलांसाठी धावणार नाहीये, तोपर्यंत सुर्यवंशी परिवाराकडनं या मुलांची शेवटपर्यंत सोय ही पाण्याची केली जाणार.
आणि ते बिचार बाटल्या घेऊन कोणाच्या घरी, हॉटेलमधून इकडनं तिकडनं पाणी आणताय.
तापी नदीच्या काठी असून सुद्धा मुलांना पाण्यासाठी जे वंचित आहे, जे घरोघरी हिंडावं लागतं, फिरावं लागतं.
आणि विशालने बोलताना त्यांना सांगितलं की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत पाण्याची संपूर्ण सोय माझ्याकडून राहील, जारला शुद्ध आरोचं पाणी मिळेल आणि मुलांची गैरसोय होणार नाही.
आणि शब्द देऊन आलेले आहे की जोपर्यंत या ठिकाणी Vishal Suryawanshi जिवंत आहे तोपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत जिल्हा परिषद शाळेच्या कंडारीच्या प्रत्येक मुलाला मी पाण्याचा थेंबाचा या ठिकाणी थेंब त्यांना देईल, पाणी देईल. जोपर्यंत प्रशासन त्या ठिकाणी पाणी देत नाही तोपर्यंत मी त्या ठिकाणी पाणी त्यांना आरोचं देईल आणि पाणी देईल, हा शब्द देऊन आलेला आहे.
देखो इन्हें ये है ओस की बूंदें, पत्तों की गोद में आसमां से कूदे, अंगड़ाई ले फिर करवट बदल कर, नाजुक से मोती हंस दे फिसल कर, खो न जाए ये तारे ज़मीं पर। ये तो है सर्दी में धूप की किरणें, उतरे जो आंगन को सुनहरा सा करने, मन के अंधेरों को रोशन सा कर दे, ठिठुरती हथेली की रंगत बदल दे, खो न जाए ये तारे ज़मीं पर। जैसे आंखों की डिबिया में निंदिया और निंदिया में मीठा सा सपना, और सपने में मिल जाए फरिश्ता सा कोई, जैसे रंगों भरी पिचकारी, जैसे तितलियां फूलों की क्यारी, जैसे बिना मतलब का प्यारा रिश्ता हो कोई। ये तो आशा की लहर है, ये तो उम्मीद की सहर है, खुशियों की नहर है, खो न जाए ये।
सांगायला खूप आनंद वाटतो की आज आमची मानसकन्या रुपाली, श्री तुषार सूर्यवंशी यांची धर्मपत्नी, तिचा आज वाढदिवस होता. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही कंडारीला शाळेला भेट दिली. जिल्हा परिषदेची शाळा आहे. एक दोन दिवसापूर्वीच माझा एक विषय झाला विशालसोबत आणि विशालने सांगितलं की काका, फार मोठी शोकांतिका आहे की कंडारी गावामध्ये जे माझं खरं म्हणजे माझं राहण्याचं ठिकाण आहे, जिथे मी लहानाचा मोठा झालो त्या शाळेमध्ये पाण्याची आज गैरसोय होते आणि त्या शिक्षकांना मुलांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागतं आहे आणि ते बिचार बाटल्या घेऊन कोणाच्या घरी हॉटेलमधून इकडनं तिकडनं पाणी आणताय. तर माझी अशी इच्छा आहे की एक समाज सामाजिक बांधिलकी म्हणून रुपालीच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण सर्वांनी जाऊन तिथे त्यांना पाच जार प्रेझेंट करावे आणि पाण्याची कायमस्वरूपी सोय करावी. त्यानंतर आम्ही तिथे गेलो. तिथे गेल्यानंतर आम्ही ते पाच जार त्यांना प्रेझेंट केले आणि विशालने बोलताना त्यांना सांगितलं की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत पाण्याची संपूर्ण सोय माझ्याकडून राहील, जारला शुद्ध आरोचं पाणी मिळेल आणि मुलांची गैरसोय होणार नाही. खूप आनंद वाटला आणि या दोघं जोडप्यांना पाहिल्यानंतर याचा आनंद वाटतो की यांना ठीक आहे, संसाराचं भान तर सगळ्यांनाच असतं, सगळेच एकमेकाला प्रेम करतात, पण समाजाची जी बांधिलकी आहे, समाजाची बांधिलकी ते टिकवून ठेवतात, याचा खूप आनंद वाटतो.
आम्ही आज कंडारीच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये गेलो होतो आणि खरं तर सांगायला अत्यंत दुर्दैव म्हणावं किंवा ही एक शोकांतिका म्हणावी की कंडा कंडारी येथील जिल्हा परिषद शाळेची जी जी अवस्था आहे पिण्याच्या पाण्यासाठी ती आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिली. तर तिथली मुलं ही अक्षरशः पाण्यासाठी जागोजागी भटकंती करतात, इतरांच्या घरी जाऊन पाणी आणतात, स्वतः शिक्षक पाण्याचा जार भरून आणतात, दहा नळावरून असेल किंवा इतर कुठे पाण्याची सुविधा असेल तिथे लांब लांब जाऊन पाणी आणतात, तेव्हा जाऊन शाळेतल्या मुलांना पाणी प्यायला मिळतं. खरं तर शाळेची ही जी अशा पद्धतीची ही जी दयनीय अवस्था आहे ही शिक्षकांकडनं आम्हाला कळाली तेव्हा आमच्या अगदी शहारे आले. अशा प्रकारची परिस्थिती, भीषण परिस्थिती त्या गावामध्ये आहे आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारचं शालेय शिक्षणासोबत या अडचणीचा देखील सामना करावा लागतो हे ऐकूनच फार वाईट वाटलं. आणि योगायोगाने आज माझा वाढदिवस आला आणि वाढदिवसानिमित्ताने आज आम्ही तिथे शाळेत गेलो होतो. तर तिथे पाण्याच्या पाच जारची व्यवस्था, यासोबतच तिथे म्हणजे निव्वळ पाण्याची पाणी जार नाही तर मुलांना शुद्ध आरोचं पाणी, पिण्याचं पाणी कसं मिळेल या पद्धतीची तिथे पाण्याची सोय देखील आम्ही तिथे केली आहे. त्यामुळे आनंद होतोय की आजच्या वाढदिवसानिमित्त निमित्ताने का असेना पण आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो, एक सामाजिक बांधिलकी जपत वाढदिवसाचा कुठेही वायफळ खर्च न करता त्याचा सदुपयोग करत विद्यार्थ्यांच्या जीवनाचा आणि त्यांच्या निरोगी निरोगी जीवनाचा विचार करत आज पाण्याची तिथे सोय केली. वाढदिवसानिमित्त एक छोटंसं काम समाजासाठी झालं, त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे. किंवा हा केवळ एका महिन्यापुरता देखावा नाही आहे, तर सूर्यवंशी परिवाराचा हा एक संकल्प आहे आणि सूर्यवंशी परिवारातला शेवटचा श्वास असेपर्यंत आम्ही हा शब्द दिलेला आहे की जिल्हा जिल्हा परिषदच्या प्रत्येक मुलाला शुद्ध पिण्याचं पाणी हे आम्ही देणार आहोत. जोपर्यंत प्रशासनाकडून या मुलांच्या आरोग्यासाठी पाण्याची सोय होत नाहीये, जोपर्यंत प्रशासन जागृत होऊन या मुलांच्या मुलांसाठी धावणार नाहीये, तोपर्यंत सूर्यवंशी परिवाराकडनं या मुलांची शेवटपर्यंत सोय ही पाण्याची केली जाणार आहे.
तापी नदीच्या काठी असून सुद्धा मुलांना पाण्यासाठी जे वंचित आहे, जे घरोघरी हिंडावं लागतं, फिरावं लागतं, ते पाण्यासाठी त्यांना दहा ठिकाणी जावं लागतं, शिक्षकांना जावं लागतं, हे त्याला काही म्हणजे सहन झालं नाही. कारण तिकडनं शिक्षकांनी फोन करून सांगितलं होतं की इथे पाण्याची अशी अशी विवंचना आहे, त्याला ते बघावलं नाही. तर त्याने सगळ्यात पहिले त्या जारची व्यवस्था केली. जारची व्यवस्था नुसती केली नसून त्याने जोपर्यंत प्रशासन ते पाणी तिथे पुरवठा करणार नाही, पाणी पुरवठा विद्यार्थ्यांसाठी, तोपर्यंत तो पाणी देण्याचं आश्वासन सुद्धा दिलंय आणि ते तो करतो आहे आणि ते करणार आहे असं ते विशालने आश्वासन दिलेलं आहे. आणि आज हा पहिलं काम झालं.
गेल्या दोन दिवसापूर्वी मला कंडारी गावातून एका माझ्या मित्राचा फोन आला की दादा, या ठिकाणी पाण्याची सोय जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांसाठी नाही आहे, भटकंती करावी लागते आणि त्यामुळे ग्रामपंचायतने या ठिकाणी काहीतरी सोय करावी म्हणून या ठिकाणी आपण एक वृत्त किंवा बातमी लावावी की जेणेकरून मुलांना पाणी मिळेल. मुख्याध्यापकांशी बोललो, तिथली परिस्थिती जाणून घेतली, त्यांनी सर्व मला परिस्थिती सांगितली. त्यानंतर मला तिथले काही ग्रामपंचायत आजी माजी सदस्यांचे फोन आले की दादा तुम्ही असं असं करा, तुम्ही करू नका, आम्ही पाण्याची सोय हे करून देतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी काय झालं, तिसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशीच मला फोन आला त्याच मित्राचा की दादा या ठिकाणी ना ग्रामपंचायतचं पाणी आलं आणि ना तुम्ही दिलेला शब्द की तुम्ही या ठिकाणी पाणी दिलं ते सुद्धा पाणी शाळेमध्ये आलं नाही, आजही मुलं भटकंती करत आहे. मला वाटलं कुठेतरी ग्रामपंचायत जे सदस्य आहेत कंडारीचे ते पाण्याची सोय करतील, परंतु फार खंत वाटली आणि सकाळी आज तो फोन आला आणि आज सर्व माझ्या सौभाग्याचा वाढदिवस आणि आजचा गुरुवार हे सर्व जोडून आलं आणि त्या हिशोबाने या ठिकाणी सरांशी बोलणं करून त्यांना विचारपूस केली की कशी मदत करता येईल, तुम्हाला काय लागेल. त्यांनी सांगितलं की दादा मला जवळजवळ या ठिकाणी पाच जार लागतील आणि जारमध्ये पाणी हे इथे उपलब्ध नाही, पण ते सुविधा करावी लागेल. त्यानुसार मी या ठिकाणी पाच जार त्यांना आम्ही आज दिले आणि पाण्याची सोय या ठिकाणी आमच्या कंडारी गावाचे लोहार दादा आहे, त्यांनी सांगितलं की दादा आम्ही फार या ठिकाणी कमी दरामध्ये पाणी तर हे देतच असतो, परंतु तुमची या ठिकाणी धावपळ बघता मी सुद्धा शाळेमध्ये काहीतरी फुल फुलाची पाकळी देणार म्हणून या ठिकाणी कमी दरामध्ये तुम्हाला मी पाणी देईल आणि म्हणून त्यांनी सुद्धा या ठिकाणी माझ्या या कार्यामध्ये सहभाग झाले, त्यांनी पाणी दिलं आणि गेल्या दोन दिवसांपासून पाणी ते देऊन राहिले. परंतु त्या ठिकाणी दोनच जार होते, आज त्या ठिकाणी संपूर्ण पाच जार आलेले आहेत. पूर्ण आता हा विद्यार्थ्यांना पाणी हे मिळणार आहे, कुठेही भटकंती करावी लागणार नाही. कारण आम्ही अक्षरशः त्या ठिकाणी गेलो असताना शिक्षकांनीच सांगितलं, प्रिन्सिपलांनी, की इथली परिस्थिती कशी आहे, मुलं हॉटेलवरती जातात पाणी घ्यायला, घराघरात जाऊन पाणी मागतात आणि अशी परिस्थिती बघता किंवा ते सुद्धा बोलले की आम्ही दहा नळावर जाऊन त्या ठिकाणी पाणी भरून आणतो आणि हे पाणी आम्ही मुलांना पाजतो, परंतु शाळा सोडून पाणी भरावं लागतं. हे फार दयनीय अवस्था कंडारी गावाची आहे. कंडारी गावाच्या बाजूला तापी पूर्ण नदी आहे, तर सुद्धा गावाला पाणी आजही मिळत नाही. लहानसा मोठा झालो, प्रश्न तो एकच आहे पाण्याचा. पाणी हे मात्र प्रत्येक गावामध्ये आहे आणि मुलांना मिळत नाहीये. अहो, आपण आपल्या मुलांना एक ग्लास जर जरी पाणी मागितलं तर आपण स्वतःच्या आपल्या घोट्यातलं अर्ध पाणी त्यांना ठेवतो किंवा आपण पित नाही. आणि अशा चिमुरड्यांसाठी पाणी नाही हे असं शब्द ऐकल्यानंतर माझ्या अंगावरती तर अक्षरशः काटेच आलेत आणि त्यामुळे मी आज ती तहान भागवण्याचं काम मुलांचं केलेलं आहे आणि शब्द देऊन आलेलो आहे की जोपर्यंत या ठिकाणी Vishal Suryawanshi जिवंत आहे तोपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत जिल्हा परिषद शाळेच्या कंडारीच्या प्रत्येक मुलाला मी पाण्याचा थेंबाचा या ठिकाणी थेंब त्यांना देईल, पाणी देईल. जोपर्यंत प्रशासन त्या ठिकाणी पाणी देत नाही तोपर्यंत मी त्या ठिकाणी पाणी त्यांना आरोचं देईल आणि पाणी देईल, हा शब्द देऊन आलेला आहे.